धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या 42 वर्षीय पंकज लक्ष्मणराव घावट यांचा शारीरिक कसरतीदरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंकज घावट हे अमरावती जिल्ह्यातील सावळापूर जवळील आसेगाव पूर्णा येथील रहिवासी असून ते माजी सैनिक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात त्यांचे प्रशिक्षण सुरू असताना ही घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान पंकज घावट यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले आहे. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्राचे समादेशक विजय पवार यांनी सांगितले की पंकज घावट हे रोज नियमितप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्रात सराव करत असताना त्यांच्या अचानक छातीत दुखू लागले. ही बाब त्यांच्या काही जवळच्या मित्रांना कळताच त्यांनी तात्काळ त्यांना जिल्हा रुग्णालयात नेले. मात्र या ठिकाणी रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याची बाब समोर आली आहे. पंकज घावट हे सध्या धुळे PTCमध्ये प्रशिक्षण घेत होते. मात्र प्रशिक्षण पूर्ण होण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण जरी कळले नसले तरी हा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाले असल्याचे सांगितले जात आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक 12ची बॅच चालू आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई चेस्ट नंबर 609 पंकज लक्ष्मणराव घावट, भरतीचं घटक आहे त्यांचं नागपूर, ते राहणारे मूळचे अमरावती जिल्ह्याचे अचलपूर तालुक्याचा हा अंमलदार आहे. आज त्यांचं जवळपास इथं 8 महिन्यापासून मूलभूत पोलीस प्रशिक्षण चालू आहे. आज दिनांक 28 रोजी सकाळी रोड रन वॉक दरम्यान सदर विद्यार्थी हे कॅम्पच्या बाहेर जाऊन वापस आले आणि गेटच्या जवळपास येत असताना त्याला थोडासा त्रास जाणवू लागल्याने त्याच्या मित्रांना त्याने सांगितलं की मला थोडा त्रास जाणवतोय. अशा पद्धतीने त्यांनी त्याला थांबवलं, बसवलं. लगेच आमची जी पोलीस व्हॅन होती तिथले जे अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि अधिकाऱ्याने तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या टीमने सांगितलं की सदर विद्यार्थी हा इजी आपला रिस्पॉन्ड करत नाही आहे, तर यावरून सदर विद्यार्थ्यांची डेथ झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती आता मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि पुढील रीतसर प्रक्रिया जी आहे धुळे शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन आमचे अधिकारी खबर देत आहे.
आणि ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू कशावरून झाला हे पोस्ट मार्टेमवरून आपल्याला लक्षात येईलच, असं एकंदरीत आजची
डॉक्टरांनी काही सांगितलं नाही का सर, कशामुळे?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.